कधी कधी छोट्या छोट्या गोष्टी मोठे रहस्य उलगडतात. एक गरमागरम पावभाजीचं ताट आणि त्याचा मसालेदार स्वाद यामुळे काय काय घडू शकतं याचा विचारही तुम्ही केला नसेल. पण कर्नाटकातल्या कलबुर्गी शहरात एका पावभाजीनं खरोखरच एका गुन्ह्याचा पडदा उघडला. एक सोन्याचा व्यापारी, त्याचं कर्जाचं ओझं आणि एका दरोड्याची थरारक कहाणी. ही गोष्ट आहे फारुख अहमद मलिक नावाच्या एका सोन्याच्या व्यापाऱ्याची. हा माणूस आपल्या व्यवसायात गर्क होता, पण त्याच्या डोक्यावर तब्बल 40 लाखांचं कर्ज होतं. आता कर्ज फेडायचं कसं यासाठी फारुखनं एक भलतीच योजना आखली, जी त्याला स्वतःला वाचवायला आणि कर्जातून मुक्त व्हायला मदत करेल. पण त्याच्या या चतुर योजनेत एक छोटीशी चूक झाली आणि ती चूक होती एक पावभाजी. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. फारुख मलिक हा कलबुर्गीत सोन्याचा व्यापार करायचा, पण कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला हा माणूस काहीतरी मोठं करायच्या मागे लागला. त्याने एक टोळी जमवली. या टोळीत एकूण 5 जण होते. त्यांनी मिळून कलबुर्गीमधलं मुथुला मलिक नावाच्या दुसऱ्या सोन्याच्या व्यापाराच्या दुकानावर दरोडा टाकायचं ठरवलं. हा दरोडा इतका सुनियोजित होता की कोणालाही शंका येणार नाही असा त्याचा विश्वास होता. पण पावभाजीनं सगळा खेळ उधळला. 11 जुलैच्या दुपारी 12:15 वाजता 4 जण मुथुला मलिकच्या दागिन्यांच्या दुकानात घुसले. त्यांनी चेहरे झाकले होते. हातात पिस्तुलासारखं दिसणारं लायटर होतं. त्यांनी मुथुलाला घाबरवण्यासाठी त्याच्या डोक्याला बंदूक लावली, मानेवर चाकू ठेवला आणि दुकानातल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या तारा कापल्या. मुथुलाचे हातपाय बांधले, तोंडात कापड कोंबलं आणि टेप लावली. त्यांनी लॉकरच्या चाव्या हिसकावल्या आणि तब्बल 2 कोटी 15 लाखांचं सोनं आणि दागिने घेऊन पसार झाले. सगळं इतकं जलद आणि व्यवस्थित घडलं की कुणालाही संशय घेणं कठीण होतं. पोलिसांनी तपास सुरू केला. त्यांनी परिसरातले सगळे सीसीटीव्ही फुटेज तपासले. दुकानात 4 जण घुसले होते, पण बाहेर 5 जण दिसत होते. हा पाचवा कोण? याचं नाव होतं फारुख मलिक, जो या सगळ्या योजनेचा मास्टर माइंड होता. पण त्याला पकडणं इतकं सोपं नव्हतं. त्याच्या टोळीतील 4 जणांनी आपले मोबाईल फेकून दिले होते. पण फारुखनं एक चूक केली. तो दरोड्याच्या दिवशी पावभाजीच्या दुकानात गेला आणि तिथं पैसे देताना त्यानं आपला दुसरा मोबाईल नंबर वापरला. पोलिसांनी त्या पावभाजी दुकानाच्या सीसीटीव्ही फुटेज मधून त्याचा नंबर शोधला आणि मग सगळा खेळ उघडा पडला. पोलिसांनी चौकशी केली तेव्हा समोर आलं की या टोळीत अयोध्या प्रसाद चौहान हा उत्तर प्रदेशचा रहिवासी आहे, पण तो मुंबईत फुटपाथवर कपडे विकतो. सुहेल मोबाईल चोरीसारख्या छोट्या गुन्ह्यांमध्ये सहभागी होता आणि तो मुंबईचा आहे. फारुख मलिक मूळचा पश्चिम बंगालचा आहे, पण तो कलबुर्गीमध्ये व्यवसाय करतो. अरबाज आणि साजिद हे स्थानिक रहिवासी आहेत. चौकशी दरम्यान असं आढळून आलं की फारुख मलिक दागिन्यांच्या दुकानात शिरला नव्हता. दरोड्याच्या वेळी तिथून पळून गेलेला तो पाचवा व्यक्ती होता. त्यानेच सगळी योजना आखली होती. पोलीस आयुक्त डॉक्टर यश शरणप्पा यांनी सांगितलं, फारुखनं दरोड्यासाठी वेगळा फोन वापरला, पण पावभाजीच्या दुकानात त्यानं आपला दुसरा नंबर वापरला. हाच आमच्यासाठी मोठा पुरावा ठरला.
पोलिसांनी चोरलेलं 2.8 किलो सोनं आणि दागिने जप्त केले. पण इथे एक धक्कादायक गोष्ट समोर आली. मुथुला मलिकनं तक्रारीत सांगितलं होतं की फक्त 850 ग्रॅम सोनं चोरीला गेलं, पण पोलिसांनी तपासलं तेव्हा त्याच्या खात्यात 2 किलो सोन्याचा हिशोबच नव्हता. म्हणजे मुथुलाही काहीतरी लपवत होता. यामुळे पोलिसांनी त्याच्या विरुद्ध वेगळा गुन्हा दाखल केला. पोलिसांना असंही आढळलं की ही टोळी फक्त कलबुर्गीपुरती मर्यादित नव्हती. त्यांचे कनेक्शन आंतरराज्यीय स्तरावर पोहोचले होते. त्यांच्यावर 10 ते 15 दरोड्यांच्या घटनांची नोंद आहे. म्हणजे हा फारुख आणि त्याची टोळी काही साधी नव्हती. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.